नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आवड गणिताची या चॅनलमध्ये. आज आपण या ठिकाणी इयत्ता आठवी स्कॉलरशिपच्या मुलांसाठी बैजिक राशी हे बीजगणितातील प्रकरण बघत आहोत. स्वाध्याय एकोणतीस पॉईंट दोन पूर्ण सोडवून देणार आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. आणि त्याचप्रमाणे जर चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदाच असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून बेल आयकॉनही नक्की दाबा. आता पहिलं गणित बघूया. या ठिकाणी बघा काय सांगितलेलं आहे, तर कंसात P वजा Q अधिक R कंस पूर्ण या राशी बरोबर नसणारी राशी पुढील पैकी कोणती असं विचारलेलं आहे. ठीक आहे, म्हणजे चुकीची राशी कोणती आहे हे सांगायचंय आपल्याला. आता या ठिकाणी बघा पहिल्या राशीमध्येच आपल्याला इथं देताना काय दिलेलं आहे बघा, P वजा Q अधिक R दिलेलं आहे. ठीक आहे, आणि पहिल्या राशीमध्ये आपल्याला इथं काय सांगितलेलं आहे, P हे अधिक Q आहे आणि वजा काय आहे इथं R आहे, बरोबर आहे, कारण इथं बेरजेचं चिन्ह असल्यामुळे गुणाकार वगैरे काही होणार नाही. म्हणजेच पहिलाच पर्याय या ठिकाणी काय दिलेला आहे, चुकीचा आहे, म्हणजेच आपलं उत्तर पहिला पर्यायच असणार आहे. आता दुसऱ्याचा जरी विचार केला तर इथं बघा P अधिक आहे, R अधिक आहे, Q वजा आहे, म्हणजे दुसरा पर्याय बरोबर आहे. इथं सुद्धा वजा Q आहे, अधिक P आहे, अधिक R आहे, म्हणजे हे सुद्धा बरोबर आहेत एकमेकांना. इथं बघा P अधिक आहे, R पण अधिक आहे, Q वजा आहे, म्हणजे हा सुद्धा बरोबर आहे. पण बरोबर नसणारा म्हणजेच या पर्यायाला म्हणजे P वजा Q अधिक R ला बरोबर नसणारी राशी कोणती आहे, तर P वजा R अधिक Q म्हणजेच पर्याय क्रमांक एक. ठीक आहे, दुसरा पर्याय काय आहे बघूया आपण. इथं बघा X बरोबर एक, Y बरोबर दोन आणि Z बरोबर वजा तीन असताना X अधिक Y वजा Z कंसाचा वर्ग बरोबर किती हे आपल्याला काढायचं आहे, म्हणजे किमती टाकायचे. X ची किंमत किती आहे एक, अधिक Y किती आहे दोन, आणि इथं बघा Z ची किंमत वजा आहे, इथलं चिन्ह वजा आहे, म्हणजे वजा वजा किती झाले अधिक झाले आणि कंसाचा वर्ग. या तिघांची बेरीज केली, दोन आणि एक तीन, तीन आणि तीन सहाचा वर्ग, म्हणजेच किती आले साई साई छत्तीस या ठिकाणी आलेलं आहे, म्हणजेच पर्याय क्रमांक तीन या ठिकाणी बरोबर पर्याय आहे. ओके, तिसरं गणित बघतोय, P या संख्येला नऊ ने गुणले असता येणारा गुणाकार हा नऊ च्या गुणाकाराच्या व्यस्ता एवढा येतो, म्हणजे P ला नऊ ने गुणले तर उत्तर हे काय येतं तर एक छेद P. का तर P चा गुणाकार व्यस्त म्हणजेच काय असणार आहे एक छेद P असणार आहे, बरोबर आहे. तर P ची किंमत कोणती हे आपल्याला विचारलेलं आहे. आता हा जो P आहे इथं काय आहे गुणाकारात आहे, त्यामुळे हा जर P इकडे गेला तर इथं P वर्ग गुणिले नऊ बरोबर एक आले. हे नऊ इकडे गेले तर भागाकारात गेले, म्हणजेच काय झाले बघा P वर्ग बरोबर एक छेद नऊ आले, म्हणजेच वर्गमूळ घेतलं तर P बरोबर एक छेद तीन येणार आहे, म्हणजे P ची किंमत ही काय असणार आहे एक छेद तीन असणार आहे, म्हणजे पर्याय क्रमांक चार या ठिकाणी काय आहे बरोबर पर्याय आहे.
चौथा प्रश्न बघा, वाय हा एक्सच्या दुप्पट आहे. वाय हा काय आहे? एक्सच्या दुप्पट आहे. ठीक आहे, आणि झेडच्या तीन पट आहे म्हणजे तीन एक्स आहे आणि झेड बरोबर आपल्याला किती दिलेला आहे? दोन दिलेला आहे. तर पुढील राशींची किंमत काढा. आता राशी काय दिलेली आहे बघा, तर दोन एक्स वजा वाय अधिक झेड कंसाचा घन दिलेला आहे. ठीक आहे, आता दोन एक्स म्हणजेच काय या ठिकाणी वाय आहे, बरोबर आहे. म्हणजे इथं काय झालंय बघा, वाय वजा वाय अधिक झेड कंसाचा घन, म्हणजेच वाय ला वाय गेले आणि इथं आले आपले झेडचा घन. झेडचा घन म्हणजेच काय आला आता, झेड म्हणजे किती आहे? दोन आहे, म्हणजे इथं आले दोनचा घन, म्हणजेच किती असणार आहे आपलं? आठ असणार आहे. म्हणजेच पर्याय क्रमांक तीन या ठिकाणी काय आहे? बरोबर पर्याय आहे. ओके, पाचवा प्रश्न बघतोय, पण त्याआधी तुम्ही नक्की कमेंट करून सांगा की आपली शिकवण्याची पद्धत तुम्हाला कशी वाटते. ठीक आहे, या ठिकाणी ए बरोबर तेरा बी वजा पंधरा दिलेला आहे, बी बरोबर तीन सी अधिक चार दिलेला आहे आणि सी बरोबर वजा एक दिलेला आहे. या किमती घेऊन या ठिकाणी बघा ए वजा तीन बी वजा पाच सी ची किंमत पुढीलपैकी कोणती असं आपल्याला विचारलेलं आहे. यामध्ये आपण आधी ए बी सी च्या किमती काढून घेऊ शकतो किंवा डायरेक्ट सुद्धा या ठिकाणी किंमत टाकू शकतो, पण आपण काय करूया, किमती काढून घेऊया म्हणजे सोडवायला सोपं जाईल. आता सी बरोबर इथं काय झालेलं आहे? वजा एक दिलेला आहे, पण बी च्या जो आहे दिलेली किंमत त्यामध्ये सी आहे, त्यामुळे यावरून बी ची किंमत निघते. इथं बघा तीन गुणिले वजा एक अधिक चार आले. ठीक आहे, म्हणजेच काय झाले तीन एके तीन वजा तीन अधिक चार म्हणजेच किती झाले अधिक वजा वजा मोठ्या संख्येचं चिन्ह म्हणजे इथं आले अधिक एक. चिन्हांचे नियम माहिती नसतील तर त्याचाही व्हिडिओ एकदा बघून घ्या. आता ए ची किंमत बघा, बी ची माहिती आपल्याला, म्हणून तेरा गुणिले बी ची किती आलेले एक वजा पंधरा, तेरा एके तेरा वजा पंधरा अधिक वजा वजा मोठ्या संख्येचं चिन्ह म्हणजे पंधरातनं तेरा गेले किती राहिले वजा दोन राहिले. आता दिलेली किंमत काय आहे आपली ए वजा तीन बी वजा पाच बी दिलेली आहे. ए ची किंमत किती आली होती आपली बघा इथं वजा दोन आली होती, वजा तीन गुणिले बी ची किती आहे एक आहे आणि वजा पाच गुणिले सी ची किती आहे इथं वजा एक आहे. ठीक आहे, आता या ठिकाणी बघा हे वजा दोन तसेच राहिले, गुणाकार केला वजा तीन आले आणि पाच एके पाच म्हणजे किती झाले इथं अधिक पाच आले. ठीक आहे, वजा वजा अधिक होतं चिन्ह वजा येतं म्हणजे इथं आले वजा पाच आणि हे अधिक पाच म्हणजेच उत्तर काय असणार आहे आपलं तर शून्य हे उत्तर असणार आहे. म्हणजेच पर्याय क्रमांक चार या ठिकाणी बरोबर पर्याय आहे. ठीक आहे, या ठिकाणी आपला हा व्हिडिओ संपतो. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. आणि त्याचप्रमाणे जर चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदाच असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून बेल आयकॉनही दाबा. धन्यवाद.